तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहे गुलाब जामुन. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने gulaab jamun kase banvayche तर आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, येथे चुलीवरतीच आता आधी पाक बनवायचा आहे. तर थोडीशी मोठी कढई घेतलेली आहे पाक बनवायला आणि येथे मित्रांनो दीड किलो साखर घेतलेली आहे, कारण आम्ही गुलाबजामुनचे दोन पॅकेट घेतलेले आहेत. तर दोन पॅकेट आपल्याला बनवायचे आहेत. तर चारशे ग्रॅमचे आपल्याला गुलाब जामुन आता बनवायचे आहेत. तर पहा त्यासाठी घेतलेले आहे दीड किलो साखर. तर दीड किलो साखर आपल्याला लागणारच आहे. तर याचा आता पाक बनवून घेऊ कढईमध्ये आधी. तर पाक बनवायला येथे एक लिटर आम्ही पाणी घेणार आहोत. मित्रांनो थोडं जास्त झालं तरीसुद्धा चालतंय, कारण आपल्याला पाक हा आटवता सुद्धा येतो. तर पहा एवढं पाणी घेतलेलं आहे आणि आता हा पाक उकळून घेऊ. तर आता पाक उकळून होईपर्यंत आम्ही आता पीठ मळून घेणार आहोत. तर परातीमध्ये आता पीठ मळून घ्यायचे आहे. तर चला आता पटपट असं पीठ मळून घेऊ आणि लगेच बनवायला सुरुवात करू. तर पहा मित्रांनो, हे पीठ एकदम सफेद असतं गुलाबजामुनचं. तर अगदी मैद्यासारखं हे पीठ असतं. तर येथे पाकावरती झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे हे लवकर उकळेल, लवकर उकळी येईल आणि आपला पाक लवकर तयार होईल. तर आता यामध्ये आम्ही जसं लागेल तसंच पाणी ओतणार आहोत. अगदी आपण चपाती बनवायला जसं पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ पण मळून घ्यायचं आहे. तर पहा मित्रांनो, आता पाक आपला तयार झालेला आहे. तर आठ ते दहा मिनिट हा पाक आम्ही उकळवून घेतलेला आहे. तर पहा आता आम्ही हा पाक उतरवून ठेवणार आहोत आणि पीठही मळून झालेलं आहे. तर आता तळायला थोडी बारीक कढई घेतलेली आहे, बस. तर एवढं तेल घेतलेलं आहे आता तळायला आणि आता लगेच गुलाब जामुन बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर एकदम असे बारीक साईजचे बनवायचे आहेत.
तर हातावरती एकदम असे एकदम गुळगुळीत असे आपल्याला गुलाबजामुन बनवायचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला जशी साईज लागेल तशी बनवू शकता. तर पहा, आम्ही थोडी बारीकच साईज बनवलेली आहे. तर एका पॅकिंगमध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस गुलाबजामुन बनवायचे आहेत. तर येथे दोन पॅकिंग आहे म्हणल्यावर आपल्याला सत्तर ते ऐंशी गुलाबजामुन येथे बनवणार आहोत आम्ही. तर चला असेच आता सगळे गुलाबजामुन बनवून घेऊ. तर बघू शकता अगदी एक सायचे असे गुलाबजामुन येथे आम्ही आता बनवलेले आहेत. तर पहा, अजून थोडे बनवायचे राहिलेले आहेत. तर आता तेलही तापलेलं आहे. तर आता बरेच बनवून झालेले आहेत आणि आता आम्ही लगेच तळायला टाकणार आहोत. तर हे तेल आम्ही थोडं कमीच तापवलेलं आहे, कारण गुलाबजामुनला तेल हे कमी तापवावं लागतं. तर मी आता येथे टाकून पाहणार आहे किती तेल तापलेलं आहे ते. तर पहा, कमीच तापलेलं आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन हे चांगले तळता येतील. तर आता अजून टाकून तळून घेऊ. आणि हे गुलाबजामुन बघू शकता असे आपल्याला लाल बनवायचे आहेत एकदम. तर आता हा तयार झालेला आहे आणि आता लगेच मी येथे पाकामध्ये सोडणार आहे. तर आता हे एकदम आपण लालसर होईपर्यंत मी येथे तळून घेणार आहे. तर बघू शकता कमी जाळ असला तर हे गुलाबजामुन खूप छान असे तळता येतात आणि कलरसुद्धा खूप छान येतो. एकदम असा लालसर कलर येईपर्यंत तळायचे आहेत. तर पहा, आता थोडा वेळ झालेला आहे आणि गुलाबजामुन एकदम असे लाल तळून झालेले आहेत. तर आता हे मी काढून घेणार आहे. तर बघू शकता खूप छान असे एकदम लालसर तळून झालेले आहेत आणि आता लगेच येथे पाकामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. तर मी हे गरम गरमच असे गुलाबजामुन पाकामध्ये सोडित आहे, म्हणजे पाक हा चांगला जिरतो. आणि यावरती झाकण पण लगेच आम्ही ठेवतो, कारण पाक गरम राहावा म्हणून. तर चला आता आपण हे राहिलेले पण सगळे तळून घेऊ.
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आमचे हे गुलाबजामुन आता तयार झालेले आहेत आणि गुलाबजामुन अर्धा ते पाऊण तासापर्यंत असेच पाकामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे खायला हे तयार होतील. तर यामध्ये चांगला पाक जिरेल.